भिवंडी तालुक्यातील इताडे गावचे अभिमन्यू पाटील यांचे सुपुत्र स्वर्गीय अजय अभिमन्यू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पाटील परिवाराने एक हृदयस्पर्शी उपक्रम राबवत खडवली येथील मातोश्री वृद्धाश्रमात वृद्ध आजी आजोबांसोबत वाढदिवस साजरा केला. स्वर्गीय अजय पाटील यांना पृथ्वीलोकातून जाऊन 5 वर्षे उलटून गेली असली तरीही त्यांची आठवण आजही पाटील परिवाराच्या हृदयात कायम आहे. आपल्या मुलाची स्मृती कायम जिवंत ठेवण्यासाठी तसेच समाजात सकारात्मक संदेश देण्यासाठी अभिमन्यू पाटील हे दरवर्षी सामाजिक उपक्रमांद्वारे अजय पाटील यांचा वाढदिवस साजरा करत असतात. तर यावर्षी देखील पाटील परिवारातील सर्व सदस्यांनी मातोश्री वृद्धाश्रमात उपस्थित राहून स्वर्गीय अजय पाटील यांच्या वाढदिवसाचा केक कापला आणि वृद्धाश्रमातील सर्व आजी आजोबांशी संवाद साधून त्यांचे आशीर्वाद देखील घेतले. तसेच यावेळी वृद्धाश्रमातील आजी आजोबांसाठी स्नेहभोजनाची उत्तम अशी व्यवस्था करण्यात आली होती. तसेच या कार्यक्रमादरम्यान उपस्थित पाटील परिवारातील सर्व सदस्य अत्यंत भावूक झाले होते व अजय पाटील यांनी कमी वयातच परिवारास आणि गावाला निरोप दिल्यामुळे त्यांची आठवण आजही सर्वांच्या मनात जिवंत आहे. इताडे गावचे अभिमन्यू पाटील यांनी आपल्या मुलाचा वाढदिवस सामाजिक आणि मानवहिताच्या भावनेतून साजरा करून समाजापुढे एक आदर्श संदेश ठेवला आहे. आठवणी जपायच्या असतील तर त्या समाजसेवेतून जपा असा संदेश देखील दिला आहे.
खडवली या मातोश्री वृद्धाश्रममध्ये मला एक ना 5 वर्षापासून मी बोलत होतो, बाबा एक ना एक दिवस इथं मी माझ्या मुलाचा वाढदिवस स्वर्गीय अजय पाटीलचा वाढदिवस इथं साजरा करेन. मला सांगायचा जेवढा आनंद आहे होता त्याच्यापेक्षा 10 पटीने जास्त दुःख होतं, कारण माझे पण आईबाप नाही आहेत. त्या दृष्टीने माझा एक विचार होता, त्याला एक सर्वसामान्य आपण परिवारामधला एक माझ्या छोट्याशा परिस्थितीनुसार आपण एक मुलाचा वाढदिवस आजोबा वडिलांसमान काकांच्या समान यांच्या समोर साजरा करू, हीच माझी इच्छा होती बऱ्याच दिवसापासून. तर मला योगायोग ती आज प्राप्त करून दिली. मला 2 मुलं होते, एक मोठ्या मुलाचं नाव आहे अक्षय आणि लहान मुलाचं नाव आहे जयेश, पण त्याला आवडीने अजय बोलतात आणि 99% त्याला अजय बोलतात. आमच्या घरचे परिवारमधले त्याला बाला बोलतात. या आजूच्या बाबतीत सांगायचं झालं की आजू एक हिरो होता. ज्यावेळेस माझ्या बरोबर असं होतं त्यावेळेस मला प्रत्येक लोक बोलत आहे, हा मुलगा का सिरियल मध्ये काम करतो का? मी त्यांना सांगतो, भाऊ सिरियल मध्ये नाही, घरीच असतो, जॉब आपला सॉरी डिप्लोमा करीत होता तो. पण 5 वर्ष आता 4.5 वर्ष झाली त्याला हा वंश. आम्हाला तर आमच्या छोटी फॅमिली, पण आमच्या फॅमिलीला वाटतं आमचा मुलगा हाफ झालेला आमच्या सेल्फीच आहे, कारण आमच्या घरी छोटीशी जर काही बनवला, शिरा बनवला तरी आमच्या मुलाच्या पहिला टेबलवर डिश ठेवतात, त्याच्यानंतर आम्ही त्याचं सेवन करतो.
राबवायचं म्हणजे काय, माझा जास्त धार्मिक कार्यावर माझा हे असतो. आता गेले सलग 5 वर्षे मी माझ्या मुलाच्या नावाने मी वाढदिवस साजरा करतो. परत घरी त्याच्या आता तिथीनुसार आता 4.5 वर्ष झाले, आता पुढच्या 12 मार्चला त्याचा एक वर्षश्राद्ध आहे. त्या वर्षश्राद्धाला हरिनाम कीर्तन भजन हा कार्यक्रम राबवला. सलग 5 वर्ष मी करीत आलो. त्याच्या नावाने आतापर्यंत मी धर्मशाळा म्हणो किंवा सामाजिक कार्य क्रिकेटचा म्हणो, अगर काही कुठे सप्ताह असला तिथं माझ्या ऐपतीप्रमाणे त्याच्या नावाने मी अन्नदानासाठी देणगी पावती स्वरूपात देतो. मला जे दुःख होतं याचं कारण तो आहे, दुसरं कारण काही नाही होते. पण सलग आम्ही त्याची 2 वर्ष सेवा केली, पण त्याच्यामुळे आम्ही कसं रोज त्याच्याशी बोलत होतो आणि बोलता बोलता तो माझ्याशी बोलत पण होता. ज्या दिवसाला हाफ झाला त्या दिवसाला माझ्याशी बोलत होता, पप्पा जेवण कर मग, पण ईश्वर सत्य कोई इलाज नाही.
सर्वप्रथम मी सर्व येथे जमलेले माझ्या वडिलांसारखे, आजोबासारखे, काकांसारखे, आईसारखे, भावांसारखे यांच्या चरणी सर्वांना नतमस्तक होऊन मला सांगायला अत्यंत दुःख होत आहे आणि आनंदही होतो. त्या आनंदाच्या पेक्षा मला 10 पटी जास्त दुःख होत आहे. 2021ला माझा मुलगा हा ऑफ झाला आणि सलग 25 वर्ष झाली, 25 वर्षापासून मी हा वाढदिवस साजरा करतो. पण गेल्या 5 वर्षापासून मी माझ्या परीने प्रत्येक कुठल्या शाळेमध्ये म्हणा, लहान मुलांच्या अनाथ आश्रमामध्ये म्हणा, आज योगायोगाने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी बऱ्याच दिवसापासून ट्राय करत होतो इथे, पण मला यांच्या सर्व या कमिटीच्या त्यांच्या चरणी मी नतमस्तक होऊन माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला येथे माझ्या स्वर्गीय जयेश अजय अभिमन्यू पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्याची मला प्रथम इथं संधी दिल्याबद्दल मी सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. माझ्या मुलाबाबतीत सांगायचं झालं की गेल्या 5 वर्षापासून त्यांच्या तिथीनुसार, आता त्यांच्या तिथीनुसार 12 मार्च 2025ला मी 5वी पुण्यस्मरण होणार आहे. मी प्रत्येक वर्षी घरी माझ्या कार्यक्रम राबवत आहे, प्रवचन, कीर्तन, भजन असे कार्यक्रम राबवित आलेले आहे. तसेच त्यांच्या नावाने आतापर्यंत मी क्रिकेटच्या मॅचेस लावल्या, स्वतःच्या त्याच्या नावाचं माझ्या इकडे येण्यासाठी कासपाडा मोठी तिथे कमानी बांधलेले आहे. प्रत्येक सप्ताहामध्ये त्यांच्या नावाने मी देणगी देतो. तसेच आमच्या आंबेलोणार परिसरामध्ये जेथे क्षेत्र देवाच्या आळंदी येथे त्यांच्या नावाने मी 11,000 रुपये देणगी दिलेले. आता नुकताच श्री क्षेत्र पंढरपूर या धर्मशाळेसाठी मी माझ्या मुलाच्या नावाने 55,555 रुपये देणगी दिलेले रोग स्वरूपात आपल्या सर्वांचा आशीर्वाद आहे. मला जेवढा आनंद होतोय त्याच्या 10 पटीने दुःख वाटतो, कारण माझ्यासमोर माझा मुलगा वारतो, त्याचा मला खूप दुःख वाटतो. करणार काय, प्रत्येक माणसाचा एक ना एक दिवस, प्रत्येक मनुष्य मरणासाठी आलेले. जो मनुष्य जिवंत एक जो जन्म घेतो तो एक ना एक दिवस मेल्याशिवाय गती नाही. आपल्याला सर्वांना, आपल्याला सर्व समाजाला, सर्व जाती मानव जातीला हा एक रोग आहे. धन्यवाद.